आमदार पंकजा मुंडे यांनी भगवान भक्तीगड सावरगाव खाट येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आज सोमवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 2 वाजता उपस्थित होते. पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या की माझं आणि तुमचं नातं हे भगवान बाबा आणि माझे जे नाते आहेत तसेच असल्याचे पंकजा मुंडे यांनी सांगितले. मी आज तुम्हाला फक्त भगवान बाबांसाठी फुले आणायला सांगितले होती. तुम्ही माझ्याविषयी जे प्रेम दाखवत आहात त्याला कोणत्याही जाती धर्माची किनार नाही. मी मुंडे साहेबांना वचन दिले होते, मी थकणार नाही, रुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. तुम्हाला वाटतंय की मी फार मोठे योद्धा जिंकले आहे, पण मोठी लढाई आणखी बाकी आहे. माझ्या मंचा समोर माणसे नसावेत, तो दिवस मला पाहायला मिळू नये. विधान परिषदेची आमदारकी हा माझ्यासाठी सन्मान आहे, असे पंकजा मुंडे यांनी सांगितले.
मंडे नाही रे, Monday to Sunday, Sunday to Monday एकच दिवस आहे, मंडे टू संडे. हो बरोबर आहे का? हे माझ्या मागे मोठे मोठे दिग्गज सांगा, संडे टू मंडे का मंडे टू संडे? आणि गोपीनाथ मुंडेच बर का, पंकजा मुंडेची एवढी अवकात नाही. पंकजा मुंडे एवढा मोठा माणूस नाही आहे, नाही आहे मी मोठी. <laughs> तुमच्यामुळं मी मोठी रे, तुमच्यामुळं, प्रेम करणाऱ्या तुमच्या निष्पाप भावनांमुळं मी इथं आहे. माझी काही अवकात नाही. ज्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी चेक गोळा करून याच मैदानात मला दिले आणि या मैदानात एका ट्विटवर एका रात्रीत फक्त एक मंच आणि माईक ठेवून तुम्ही लाखोच्या संख्येने उभे राहिलात, या मातीमुळे, या भगवान बाबाचं जन्मस्थान आहे, याच्यापेक्षा काय पवित्र जागा असेल हो? काय पवित्र जागा असेल जिथं जन्म घेतला भगवान, नावातच भगवान, भगवान बाबांनी काय याच्यापेक्षा पवित्र जागा असेल? त्यांनीच बुद्धी दिली मला की लेकरा तुझं डोकं चालना, काय करावं रात्रीतून, ये माझ्या गावात. मी भगवान गडावरची मुठभर माती घेतली आणि भगवान भक्तिगड निर्माण केला.